त्र्यंबकेश्वर येथे देशभरातील भाविक दर्शनासाठी येतात. हे भाविक जव्हार मार्गे, इगतपुरी मार्गे आणि नाशिक मार्गे येतात. मात्र यातील नाशिक-त्र्यंबकेश्वर मार्ग पूर्णपणे उखडलेला आहे. वास्तविक याच रस्त्यावर सगळ्यात जास्त प्रवासी वाहतूक होते. श्रावण महिन्यात किमान 25 लाख भाविक त्र्यंबकेश्वर येथे येत असतात. याशिवाय शनिवार, रविवार शासकीय सुट्टी आणि सणावाराला त्र्यंबकेश्वरमध्येच गर्दीच गर्दी असते. दर दिवसाला त्र्यंबक शहरात भाविकांची किमान 2000 वाहने येतात. त्याशिवाय याच रस्त्याचा वापर जव्हार, गुजरात, दमणकडील वाहतुकीसाठी देखील होतो. सुट्टीच्या दिवशी तसेच एकादशीला दुचाकीने येणारे प्रवासी हजारोंच्या घरात असतात. रस्त्याची आजची अवस्था पाहिली तर दुचाकी चालवायची कशी असा प्रश्न वाहनधारकांपुढे उभा असतो. पोलीस आणि जिल्हा प्रशासनाने तिसऱ्या सोमवारसह श्रावण महिन्यात जय्यत तयारी असून वाहनतळाचे नियोजन केलेले आहे. या सर्व नियोजनात रस्त्यांवरील खड्ड्यांकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही. याच पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय युवक काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आक्रमक झालेले असून त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या त्र्यंबकेश्वर उपविभागीय अभियंता निवेदन देत तात्काळ रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची मागणी केली असता सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेत या ठिकाणी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात केली. या निवेदनाप्रसंगी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष गौरव राजाराम पानगव्हाणे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हरिभाऊ अंबापुरे, जिल्हा सरचिटणीस दिनेश पाटील, युवक विधानसभा अध्यक्ष सागर चव्हाण, युवक तालुका अध्यक्ष गणेश कोठोळे, युवक जिल्हा सरचिटणीस राहुलभाऊ मोरे, प्रितेश कदम, हर्षल देशमुख, आदिवासी सेल तालुका युवक काँग्रेस बाळू लहांगे, युवक तालुका सरचिटणीस सीताराम मोरे, दिलीप अंबापुरे हे उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.